भाजप कार्यकर्त्यांची इच्छा आहे मी अनेक वर्षापासून भाजपमध्ये होते त्याच्यामुळे कार्यकर्ते मला नेते म्हणतात की तुम्ही या भाजपमध्ये अशी त्यांची इच्छा करणं स्वतः कार्यकर्ते म्हणताय नेते म्हणताय तर मग त्यांना कोणी थांबवलेलं आहे त्यांनी परवानगी घ्यावी वरची आणि यावं त्यांनी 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 वरची परवानगी घ्यावी कारण त्यांचा विषय हा वरचा आहे केंद्रातला आहे राज्यातला आहे बावनकुळे साहेब आहे देवेंद्र जी आहे वरती आमचे नड्डा जी आहेत अमित भाई आहेत त्यांना विचारावं त्यांनी यावं ना पक्षामध्ये इथे आम्ही सांगतं यांची इच्छा आहे त्यांची इच्छा आहे तर त्यांच्या गलीतले लोक म्हणतात असतील या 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 तर त्याला कोण काय करेल घरचे लोक म्हणतील या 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 त्याला कोण काय करेल हे पक्षाच्या नेतृत्वालाही वाटलं पाहिजे कारण ते कशा परिस्थितीत गेलेले आहेत कशा परिस्थितीत त्यांना काढलेलं आहे हे सर्वांना माहीत आहे लक्ष कर चालेल ना घरातल्या घरात आता ते करतील दुसऱ्या छोट्या ताई करतील आमच्या वहिनी साहेब करतील घरातल्या घरात त्यांनी आवान एक करत राहावं काही हरकत नाही आमची त्याला काय कोणाचं आता सांगतो मी नंतर तुम्हाला <laughs> काय हरकत है? दोन तुम का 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 वो वो आहे दोन टमच्या खासदार होत्या त्यांनी उमेदवारीचा दावा केला तर त्यात वाईट काय केला पाहिजे त्याच्यामध्ये काय चुकीचं काय चुकीचं काय त्याच्यामध्ये त्याने दावा केला पाहिजे ना त्यांनी तिकीट मागितलेलं आहे त्या स्पर्धेमध्ये आहेतच त्याच्यामध्ये काही दुमत दू, नाही का त्याच्यामध्ये एकनाथ खडसेंनी लोकसभेची उमेदवारी जाहीर केली होती की मला पक्षाने सांगितली परत उठण घेतलेला आहे माझी तब्येत बरोबर असली मला साथ दिली तरच मी निवडणूक मला वाटतं त्यांनी ज्या वेळेला घोषणा केली होती त्यावेळेला तब्येत अधिक त्यांची खराब होती आता ते मला चांगली दिसते मग त्यावेळेला त्यांना कळलं नाही का आता तब्येतीचं कारण सांगताय तर मला वाटतं त्यांनी उभं राहावं त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा उभं राहावं मला असं वाटतं त्यांनी एकदा आजमावं की बा पक्ष सुटल्यावर पक्ष सोडल्यावर आपण आता कुठं निवडून येतो म्हणून कारण विधानसभेमध्ये त्यांनी बघितलेलं आहे त्यांची काय परिस्थिती झाली डेअरीमध्ये बघितलं जिल्हा बँकेमध्ये त्यांनी आता बघितलं की कसं तिथे लगेच पल परिस्थिती बदललेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्यामुळे पक्ष असं ज्या लोकांना वाटतं त्यांचे गैरसमज होते ते आता मला वाटतं दूर झाले असतील माणसामुळे पक्ष नसतो पक्षामुळे माणूस असतो हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि मी आधीपासून त्यांना तेच सांगत आलेलं की आपण असं फार मी आहे म्हणून पक्ष आहे माझ्यामुळे सगळं आहे मला वाटतं अशी अहम भूमिका कोणी घेता कामा नाही परिस्थिती बघून त्यांनी हा निर्णय घेतला असेल आता राज्यातली जी सध्याची परिस्थिती आहे त्याच्यामुळे त्यांनी निवडणुन घेतलं नाही मला त्यांचं काय मनामध्ये त्यांनी काय पण निर्णय घेतला का नाही घेतला हे मला माहीत नाही पण त्यांना असं वाटत होतं ते मग आधी सांगत होते की मी उभा राहतो आहे त्यांनी उभं राहावं ना त्यांनी उभं राहावं आणि त्यांनी निवडून द्यावं आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना